आम्ही नागलेकर, आम्ही नागलेकर. किती थर आहेत? 6 थर. Very good. बरं, टायमिंग मध्ये जाणार का नाही? चला लावा तर 6000 तुमचे.
हॅलो.
मित्रांनो, या थराला नाही तर धराला आपला समजून गोविंदाला या सगळ्यांचं भव्य स्वागत. साईनाथ भाऊ पवार, सन्माननीय माजी नगरसेवक, त्यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही स्वागत करतो मंचावर. सुमित पाटील साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आपण सन्मान करून घ्यायचा आहे. सुमित पाटील, हर्षल पाटील आणि वैभव भोईर ॲडव्होकेट यांनी या मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. गटनेते भिवंडी निलेश चौधरी साहेब यांचा सन्मान हे तिन्ही मान्यवर करतील.
जोरदार टाळ्या.
भारतीय जनता पार्टी गटनेते भिवंडी महानगरपालिका.
जबरदस्त, Very good.
क्या बात है!
जोरदार टाळ्या.
ही कडक सलामी आणि तेवढ्या शिस्तीने खाली उतरा, तुम्हाला अजून एक बक्षीस मिळू शकेल. मी घोषणा केली होती एक चषकाची, न कोसळता उतरायचं पण आहे.